Karjat सह खोपोली आणि नेरळमध्ये सुधाकर घारे यांनी एक अनोखा उपक्रम हाती घेतलाय. सुरक्षित सोसायटी अभियानच्या माध्यमातून शहरामध्ये धूर फवारणी आणि औषध फवारणी करत सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून उपक्रमाला जोर मिळतोय. नागरिकांचा सुद्धा या अभियानाला प्रतिसाद मिळत असून आसपासचा परिसर रोगराईमुक्त करूयात असं आवाहन करण्यात येत आहे. एकीकडे सुधाकर घारे यांची चालू असणारी धूर फवारणी आणि दुसरीकडे संकेत भासे यांचा सुधाकर घारेंना व्हॉट्सॲप स्टेटसवरून टोला. संकेत भासे यांनी पुन्हा एकदा व्हॉट्सॲप स्टेटसमधून सुधाकर घारे यांच्यावर टीका केलेली आहे. विरोधक खूप जास्त जागरूक झाले आहेत. भर पावसात शहरात धूर फवारणी करत आहेत. पंचवार्षिक योजना ये जनता सब जानती है म्हणत हे तर दिखाव्याचे वारे असा हॅशटॅग संकेत भासे यांनी वापरलेला आहे. सुधाकर घारे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यातील राजकीय वाद जुना असला तरी आमदार महेंद्र थोरवे यांच्या वतीनं सुधाकर घारे यांच्यावर पलटवार करण्याची जबाबदारी संकेत भासे दरवेळी सहजतेने पेलत असतात. सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे यांच्यातला राजकीय वाद आणि त्यात टोलेबाजी करणारे संकेत भासे हा संपूर्ण राजकीय वाद मजेशीर असून निवडणुकांपर्यंत जनतेला राजकीय मेजवानी मिळत राहणार आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.